डोंबिवली महापालिका सी वार्डचे प्रभाग क्षेत्र धनंजय थोरात या लक्ष्मण मोरे आमचा दिव्यांगन आहे, त्याला दोन हजार आठ ला परवानगी दिलेली आहे अधिकृत आणि त्या स्टॉलसाठी त्यांना सांगितलं की आमचा रीतसर परवाना आहे, परंतु कदाचित या अधिकाऱ्यांनी सुपारी घेतली असेल कदाचित, म्हणूनच आमचा स्टॉल तोडला गेला. आमच्या दिव्यांगाला रस्त्यावर आणण्याचं काम केलं आहे त्यांनी. कुठल्याही परिस्थितीत काही झालं तरी चालेल, जोपर्यंत या आमच्या दिव्यांगाला न्याय मिळत नाहीये तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर पहिली गोष्ट, न्याय तर नंतर द्याल, पहिले या अधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे. हे आम्ही ठामपणे आहोत. आम्ही या गेट वरती मेलो तरी चालेल, आम्ही आजपासून ध- धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि ज्याला कोणाला कारवाई केली तरी चालेल, आम्हाला काही ते नाहीये. पण आम्ही जोपर्यंत आमच्या दिव्यांगाला न्याय मिळत नाहीये तोपर्यंत आम्ही इथे धरणं आंदोलन करत राहणार आहोत.